तर मित्रांनो, आत्ताच कासेगाव हिंदकेसरीमध्ये सेमीफायनल तीन मध्ये लढत झाली आणि जलवाने परत एकदा जलवा करून दाखवला आहे. बकासूर सोबत पळाला अतिशय सुंदर, जशी गटाला गाडी पळाली तशीच सेमीला त्या अंतरानेपेक्षा जास्त चालली गाडी. दादा काय सांगाल, काय आजचा आनंद आहे, हिंद केसरीकडे वाटचाल झाली सुरू, काय सांगाल?
आनंद आनंद म्हणजे आनंद आमच्या पोरांचा काकानात मावना असं पोरांनी पटन झाले आज राहिले एवढ्या मोठ्या मैदानात गाड्यांची.
आजच्या मैदानाचं नियोजन कसं करण्यात आलं होतं?
ती बबलू चाचांनी केला पायरा.
बर.
चाचांनी फोन केला बैल म्हणजे चाचा म्हणजे मामासनी फोन करा. मामाने फोन केले केले मामाने एका शब्दात बिल दिलं नाही, बोलले नाही आम्हाला नाही म्हणलं.
आता जलवाचं किती वय तो आता ते का दुसरा आहे?
आता एक आता आत्ता दात लावलाय.
आताच दात लावलाय. याच्या आधी कुठं कुठं बोलायला घेतलं जलवानं?
पळशी स्टेशनला परवा एक केला आणि तिथे विंगला एक केला, दोन तीन मैदान राहिला.
हा हा कुठल्या खांदी पळतो जलवा?
हा दोन्ही साईड पळतो पण डावीने जास्त पळतो, जास्त
डावीनं जास्त स्पीड आहे का त्याला? आणि आता एक या जलवा बरोबर आपल्या या बैलगाडी क्षेत्रातला एक देव दशमी केसरी बकासूर आणि या बैलगाडी क्षेत्रातला पहिला साहेब म्हणून ज्याला पदवी दिली जातो तो तुमच्या बैलाबरोबर पळाला, काय सांगाल?
देव काय त्या बैलाचा आता उपकार फेडेल तेवढा आम्ही कमी जात सध्या.
हा
एवढ्या मोठ्या बैलावर पळलो म्हणजे आमचं कुठं तरी पुण्य केल्यासारखं वाटतं.
हा
आम्ही त्याच बैलावर पळलो.
कुठंतरी बकासूर बरोबर आज एक नवीन चेहरा दिसणार म्हटलं की बरेच जण म्हटले की आज किती वायदी दिली किंवा किती वायदी घेतली, काय सांगाल?
नाही नाही वायदी बिदी काय नाही घेतलेली आमच्याकडनं. आम्ही बबलू चाचांनी फोन केला, चाचा म्हणले डायरेक्ट तुम्ही बोला.
हम्म हा
आणि मामांनी कोण पळलेला बघितलेला आणि स्वतः मोबाईल शेड बी होते पैसे स्टेशनला, त्यांनी पण फोन पळलेला बघितला आणि बारीक ड्रायव्हरनी फोन केलेला त्यासनी.
हा हा बर.
त्या बारीक ड्रायव्हरनी बबलू चाचांनी फोन करून मामांनी मला फोन करा म्हणलं, मामा मदत करू काय ना प्रॉब्लेम गाडी.
हा हा गटाला ज्या पद्धतीने गाडी पळाली तुम्ही बघितलं असेल, गटाला पण गाडी मागे पळत होती पण निकाल रेषेवरती गाडी निकाल घेतला. सेम टू सेम सेमी फायनललाही तशाच पद्धतीचा पराक्रम या जोडीने करून दाखवला. जलवा पण बसा बकासुरच्या खांद्याला खांदा लावून पळतोय. सेमीला देखील गाडी जवळपास एका टांगेनं मागं होती. आता आम्ही स्वतः पण बघत होतो, निकाल आल्यानंतर गाडीनं जवळपास अर्धा टांग्यानं निकाल पुढे येऊन घेतला, काय सांगाल?
निकाल म्हणजे पुढचं रान सगळं बकासूरच.
हम्म
आणि महत्वाचं म्हणजे ह्याने बी आपली चांगली साथ दिली त्या बकासूरला. आपल्या पूर्ण गाडी बकासूर ओढतोच पुढं कायम.
कारण तो बकासूर बरोबर पळायचं म्हणलं तरी एवढं सोपं नाही, बकासूर सारख्या स्पीडच्या बैलावर.
नाही नाही आज त्या बैलावर पळणं म्हणजे काय सोपंच ना आता सध्याच्या परिस्थितीला.
हा हा
तो बैल टॉपचाच बैल आता महाराष्ट्रातला आपल्या.
काय सांगाल, म्हणजे जलवाने म्हणजे आज तुम्हाला एक हिंद केसरीच्या किताबाकडे पाऊल ठेवलं आहे. ज्यावेळी हा पहिरा ठरला होता त्यावेळी तुमचं कसं काय म्हणजे नियोजन कसं झालं होतं, कारण बकासूर आहे, आपला जलवा पण आहे, कसं नियोजन झालं होतं काय?
नियोजन म्हणजे काय, आम्ही म्हणलं आता चाचासनी म्हणलं चाचा कसं का, चाचानी सगळं नियोजन लावलं बबलू चाचांनीच.
आणि चाचांनी गाडी अतिशय सुंदर चालवली, गाडी पुढे पण आवरत नव्हती, इतकी स्पीड होतं गाडीला.
हो, चाचा आता पडले, दुखापत झाली चाचांना.
चाचांना हा ते चाचा आता म्हणजे दुखापत व्यवस्था आहेत म्हणजे.
होय
मग आता चाचांची तब्येत कशी आहे आता सध्या?
आता आहे बरी, पण पायाला लागले जास्त जरा चाचांच्या.
म्हणजे आता फायनलला बसणार आहेत किंवा नाही, काय चर्चा झाली?
आता चाचांचीच गाडी घ्यायला निघालो, तुम्ही आलाय चाचांची गाडी चाचाच्या निघाले लागले त्यासनी उगाच आपण बघायला पाहिजे ना, तर शिमी काढला आणि त्यांच्याकडे बघणं आपण चुकीचं आहे ना, त्यातून लागले की ते बघायला पाहिजे.
बरं, म्हणजे चाचांच्याकडेच निघालाय तुम्ही. बरं, आता हे बैलगाडीचं क्षेत्र म्हणलं की एक दोघांचं काम नसतं, तुमच्या बरोबर तुमच्या सहकाऱ्यांचं जे काय सांगाल?
नाही, हे आमचे सहकार्य म्हणजे आमचं सगळं गावच आहे आत्ता, आणि असं काय नाही मालक कोणा, सगळं गावच या बैलाचा मालक आता.
हा बर,
हो, एकटा दुकटा कोण मालक ना, गावाचाच बैल म्हणा आमच्या थोडक्यात सगळ्या
ते तर आहेच. बाकी तुमचे सहकारी वगैरे तुमच्या बरोबर कायम तर असतात.
सगळं आमच्या पोरांचं आहे गावातले सगळ्यांचं.
कोणाच्या नावाने पळतो बैल काय?
बैल काय मनोभावांच्या आपल्या मुलीच्या नावावर, आमच्या देवाच्या नावावर, स्वामींच्या.
नक्कीच तुम्हाला अं, खूप साऱ्या शुभेच्छा आहेत. आणि बकासूर आणि जलवा आता ही जोडी आज पळाली आणि पब्लिकच्या मनात अतिशय आनंद दिला, कारण अं, प्रत्येक प- म्हणजे प- या मैदानात आलेल्या प्रत्येक प्रेक्षकाची नजर ह्याच जोडीवर होती आणि नाराज केला नाही प्रेक्षकांना.
आनंद नाही नाही नाही
तर ही जोडी परत अं, पाहायला मिळणार का?
शंभर टक्के मिळणार, कारण बकासूरच्या गळ्यात पळाला की जे ते प्रत्येक जण म्हणतो नवीन चेहरा, तसा आज आमचा नवीन चेहरा थोडक्यात उमटलाय म्हणा.
बरोबर.
त्या बैलावर पळले म्हणजे आज सगळ्या पब्लिकला माहिती आहे नवीन चेहरा, सगळे सकाळी म्हणत नवीन चेहरा. आणि त्या बैल
एवढा मोठा बैल तुमच्या बरोबर पळालाय, अं, वैभव मामा असतील, मोहिल शेठ असतील, मामा असतील, काय सांगाल त्यांच्याविषयी?
काय त्यांचे आभार पहिल्यांदा मानाय पाहिजे आम्ही, त्यांनी आमच्या शब्दाला मान दिला मामांनी.
हम्म बर,
आणि तुमच्या शब्दाला मान दिला आणि जलवाने पण तुम्हाला नाराज केलं नाही.
माझ्या जलवाने आम्हाला नाराज केलंच नाही अजून तर, कधी काढलाय कधी असं बिना गुलाला आलेलाच नाही कोण, आदत मध्ये पळाला नाही आता ते दुसऱ्याला पळाला. आम्हाला काय गुलालाचीच अपेक्षा असते फक्त या ह्याच्याकडून, बैलाकडून.
गाडी अशा पद्धतीने पळाली कुठंच म्हणजे असं वाटलं नाही की बाबा बकासूरला कुठं थोडंफार कमी पडतो किंवा एका खांद्याला खांदा लावून वासरू पळालेला आहे.
खांद्याला नाही, तो पहिल्यापासून
गट सेमी अतिशय जबरदस्त, म्हणजे कसलीच गाडी इकडे तिकडे झाली नाही, सरळ गाडी एका टापमध्ये पळत होती.
नाही, त्याचं काय वैशिष्ट्य बैला झालं पहिल्यापासून तो त्या जो बैल पळेल त्याच्याबरोबर आपला कायम पोहतो आजपर्यंत, असं कधी कमी नाही कुठल्या बैलाला अजून तर आलेला.
आणि आतापर्यंत असं हा मैदानात झालंय की बकासूरला बैल पुरत नाही पुरत नाही, पण आज जलवाने बरोबर बकासूर सोबत धावलाय.
बघायला गेलं तर
काय सांगाल?
बकासूर म्हणजे त्याच्याबरोबर तो खरोखरच आता हीच आहे, म्हणजे वेगाचा शेवट म्हणला तरी बकासूर आता सध्या, त्याच्यापेक्षा काय आपला म्हणजे जास्त पळला असं काय म्हणाय नाही
नक्कीच
हा
की त्याच्यावर टाइम गाडी बांधलेली आणि त्याच्यामुळे आमचा खोंड आज हे उजेड झाला.
बरोबर बरोबर आहे.
नक्कीच, बरोबर, शंभर टक्के.
शेवट तो या बैलगाडी क्षेत्रातला देव आहे.
देवच आहे,
आणि तुम्ही प्रेक्षकांचा जल्लोष बघितला असेल की ज्या पद्धतीनं निकालाला जो तो बैल हावर आहे, जसं सुनील मोरे पण म्हणतात की निकालाचा बादशाह तर तो बकासूर निकालाचा बादशाह,
जल्लोष भरपूर केला सगळ्या प्रेक्षकांनी, बादशाह आहे तो
तोंडावर निकाल घेतो म्हणजे घेतोच.
ज्यावेळेस निकाल येतो त्यावेळेस बैल ते काय करतो सांगितलं, अमर ड्रायव्हर तुम्हाला जसं म्हणतात येड्या खोपडीचा बैल आहे, कधी काय करेल सांगू शकत नाही.
येडाच तो, तो येडाच निकालात आता बघता की दोनशे फूट निकालात बैलांना गाडी ओढून नेली सगळ्या आता शिमेला.
हा, कारण जवळपास तोच सेमीफायनलला पण तोच जल्लोष चालू होता, गाडी मागे दिसत होती पण निकालाला गाडी दोघांनी पण लावली.
हो, निकालात वाढली.
सुंदर असा पळ जलवाना देखील दाखवलाय आणि पुढील भविष्यात देखील जलवा तुमचं नाव आणि तुमच्या ग्रुपचं नाव, तुमच्या गावचं नाव नक्कीच उज्ज्वल करेल. आणि आजचा हिंद केसरी गोलाच्या आमच्या चॅनलवर तुम्हाला शुभेच्छा.
धन्यवाद.
ओके, धन्यवाद.